विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी लागणारे दाखले त्वरित द्यावेत या मागणीचं निवेदन कागल तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं कागलच्या नायब तहसीलदारांना देण्यात आलंय. विद्यार्थ्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे दाखले देण्याची व्यवस्था केली जाईल. यापूर्वी काही शाळा आणि शिक्षकांना याबाबतच्या सूचना दिल्याची माहिती नायब तहसीलदार अर्चना कुलकर्णी यांनी दिली आहे. शालेय परीक्षांसह दहावी आणि बारावीचे निकाल लागले आहेत. त्यामुळे दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी अर्ज दाखल करतात. हे अर्ज दाखल करताना त्यांना विविध प्रकारच्या शासकीय दाखल्याची आवश्यकता असते. तहसील कार्यालयातून हे दाखले विद्यार्थ्यांना त्वरित द्यावेत या मागणीसाठी कागल तालुका काँग्रेस कमिटीच्या सदस्यांनी नायब तहसीलदार अर्चना कुलकर्णी यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन सादर केलं. दाखले वेळेत मिळाले नाहीत तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्याची काळजी घेण्याचं आवाहन काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर कोंडेकर यांनी केलं. यावेळी राजेंद्र बागल, सज्जन पोवार, मोहसिन पठाण, रुपेश वाघमारे उपस्थित होते.